उस्मानाबाद_लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी अखेर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना जाहीर झाली आहे. तर उमेदवारी जाहीर होताच आमदार पाटील यांनी उमरगा ग्रामदैवत महादेव मंदिर या ठिकाणी नतमस्तक होत साकडं घातलंय. तर पाहुयात हा निवडणूक स्पेशल रिपोर्ट.
उस्मानाबादचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील हे उमरगा येथे दौऱ्यानिमित्त आले असताना पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी उस्मानाबाद_लोकसभेच्या उमेदवारीसाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या नावाची घोषणा केली. यानंतर कार्यकर्त्यांसह आमदार पाटील यांनी उमरगा येथील ग्रामदैवत महादेव मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि नारळ फोडून लोकसभा निवडणुकीत यश प्राप्तीचं साकडं घातलंय. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष बाबा जाफरी, अध्यक्ष संजय पवार, अभय माने, नगरसेवक बालाजी पाटील, अमोल पाटील यांसह उमरगा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेची उमेदवारी माजी आमदार ओमराजे यांना जाहीर झाली असून ओमराजे आणि राणा पाटील असा हा सामना आता रंगणार आहे. आमदार राणा पाटील यांच्या उमेदवारीमुळे लोकसभेची निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि प्रतिष्ठेची बनली आहे, अशी चर्चा जिल्हाभरात होतीये. शिवसेनेचे विद्यमान खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांना शिवसेना पक्षाने डावलून माजी आमदार ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर दोनच तासात राष्ट्रवादीचे आमदार राणा पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली. परंपरागत प्रतिस्पर्धा असणाऱ्या घराण्यात ही लढत होणार आहे. प्राध्यापक रवी गायकवाड यांना डावलल्यानं मात्र उमरगा लोहारा तालुक्यातील शिवसेनेत मोठी नाराजी व्यक्त होतीये. याचा फायदा अप्रत्यक्ष विरोधकांना होण्याची शक्यता वर्तवली जातीये. अखेर आमदार राणा पाटील यांनी रणांगणात उतरताच उमरगा येथील ग्रामदैवत महादेव मंदिराला विजयाचं साकडं घातलंय. उस्मानाबाद जिल्ह्याचे विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांना शिवसेनेकडून उमेदवारी न भेटल्यानं उस्मानाबाद_लोकसभा मतदारसंघातील संतप्त शिवसैनिकांतर्फे उमरगा शहरातील शांताई मंगल कार्यालय या ठिकाणी तातडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत शिवसेना ज्येष्ठ नेते जितेंद्र शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती मोहिउद्दीन सुलतान यांसह मोठ्या संख्येनं नाराज आणि संतप्त शिवसैनिक उपस्थित होते. आम्ही शिवसैनिक नव्हे तर रवी सैनिक आहोत. रवी सरांना येणाऱ्या दोन दिवसात उमेदवारी नाही भेटली तर अपक्ष म्हणून लढवून विजयी होणार. यापुढे हातात शिवबंधनही बांधणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत बूथवर पोलिंग एजंटच काय तर सेनेचा एकही कार्यकर्ता दिसणार नाही, असा रोष प्रत्येक शिवसैनिकाने आपल्या बोलण्यातून व्यक्त केलाय आणि प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांना उमेदवारी भेटेल ही अपेक्षा व्यक्त केली.
आले अरे तुमच्या अवकात आमदार होण्याची नव्हती. चार रवी सरांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी करून तुम्हाला आमदार केलं. तुम्ही आमच्या पाठी खंबीर सुपरस्टारचं काम करता. लोकांच्या तुकड्यावर गोंडा घोळणाऱ्याच्या अवलाद तुमची, आमची नाही. अरे आमच्या अवलाद आणि आमची दानत तर तुम्हाला देण्याची आहे, आम्ही घेत नाही. तर आमच्यासारखे बहात्तर शिवसैनिक तयार करायची हिंमत या रवी गायकवाडांची आहे. म्हणून आज समोर हे ओमराजे निंबाळकर पुत्र या रवी सरांनी पक्षात घेतलं. तुझ्या अवकात सुद्धा शिवसेनेमध्ये यायची नव्हती. या रवी घातले तर ही रवी सरांची अवलाद आहे. माझ्यासारखा सर्वसामान्य शिवसैनिक मागणीसारख्या गावातून जाऊन तुळजापुरात स्थायिक झाला. आज अख्ख्या तुळजापूरमध्ये माझं नाव गाजतंय आणि मला माझा दरारा जर कुणी निर्माण केला असेल तरी रवी गायकवाडांनी केला. आज हीच लोक आमच्या पाठीशी आहेत.
आज खरं तर बाळासाहेबांची आठवण प्रत्येकाला येते की बाबा बाळासाहेब असते तर माझ्या रवीला परत बोलवा, आणि आजच्या तिकीट ही घोषणा बाळासाहेबांनी शंभर टक्के केली आहे. होईल आपण.
धाराशिव जिल्हा जिल्ह्यामध्ये गटबाजी नव्हती, तानाजी सावंतमुळे गटबाजी झाली. या तानाजी सावंतला ज्ञानेश्वर पाटील असते, दिनकर माने असते, सर असते, तानाजी सावंतला मातोश्रीची पायरी कधी दाखवली नव्हती, पण काही आपल्या शिवसैनिकांनी मातोश्रीवर नेलं त्यांना. त्याच्यानंतर हे फार गुर्मीत वागायला लागले, पण त्यांना माहीत नाही शिवसेना म्हणजे काय आहे. ते तानाजी सावंत पक्के राष्ट्रवादीचे गिल कॅन्डिडेट आहेत. त्यांनी ठरवलं आहे धाराशिव जिल्ह्यामधली शिवसेना संपवायची. सहा महिन्यापूर्वी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पक्षात आलेले, त्यांना पदाधिकारी केलं. आता मी निष्ठावंत रवी सरांच्या बरोबर शिवसेनेत काम केलं. एकोणीशे एकोणनव्वद पासून मी शिवसैनिक आहे. तेव्हापासून निष्ठेने आम्ही काम करतो आणि निष्ठेने काम करणारा पदावर असताना आम्ही पद पदावर असताना आम्ही पक्षाचं काम करतो, पदावर नसतानाही आम्ही पक्षाचं काम करतो. पण तानाजी सावंत हा म्हणतो मातोश्री माझी आहे, मी कोणताही पदाधिकारी बदल बदलतो. सहा महिने त्यांनी आलेले राष्ट्रवादीमधून आले, त्यांना जिल्हा प्रमुख केलं, तालुका प्रमुख केलं, सगळे राष्ट्रवादीचे शिवसैनिक पदाधिकारी बनवले आहेत त्यांनी. का उद्याच्या लोकसभेला राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आणायचा तानाजी सावंतला. आणि तो सांगतो मातोश्री म्हणेल ती माझी ऐकते, मातोश्री नंबर दोन मी बांधून देतोय असंही बाहेर सांगतोय. म्हणजे पक्षप्रमुखाला समजलं पाहिजे की तानाजी सावंत काय बोलतोय बाहेर. तानाजी सावंत हे शिवसैनिक नाही, आम्ही शिवसैनिक आहेत बाळासाहेबांचे. मला खात्री आहे प्राध्यापक रवींद्र गायकवाड जे बाबा मंडळाला केलं त्याप्रमाणे प्राध्यापक रवी गायकवाड शंभर टक्के ह्यावेळेस करणार आणि शिवसेनेचे उमेदवार म्हणून प्राध्यापक रवींद्र गायकवाड परत निवडून येतील ही अपेक्षा व्यक्त करतो.
राणा पाटील हे उस्मानाबाद कळंब विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार असून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे सुपुत्र आहे. उमेदवारी जाहीर होताच राणा पाटील यांची पहिली प्रतिक्रिया घेतली आहे आमचे प्रतिनिधी सचिन बिद्री यांनी. तर पाहुयात आमदार पाटील यांची विशेष एनटीव्ही एक्सक्लुझिव्ह मुलाखत.
दादा, लोकसभा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपलं नाव निश्चित झालेलं आहे, उमेदवारी निश्चित आहे, त्याबद्दल पहिली प्रतिक्रिया काय सांगता येईल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने माझ्यावरती विश्वास दाखवून मला खासदारकीची उमेदवारी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये जाहीर केलेली आहे, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने गेल्या अनेक वर्षांपासून उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये खूप भरीव काम केलेलं आहे. जनतेच्या सुखदुःखामध्ये नेहमी राष्ट्रवादी काँग्रेस राहिलेली आहे आणि अडचणीच्या काळामध्ये मदत करण्याचं काम देखील राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. याचबरोबर काँग्रेसची पूर्ण साथ राष्ट्रवादीला आहे. काँग्रेसने एवढे वर्ष जे विकास कामं केलेली आहेत आणि गोरगरिबांचं मदत करण्याचं जे कार्य केलेलं आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून आणि त्याचबरोबर इतर जे मदत करणारे मित्रपक्ष आहेत या सर्वांच्या सहकार्याने आपले सर्व जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मदतीने आणि जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने मी निश्चितपणे खूप चांगल्या मताधिक्याने निवडून येईल याची मला खात्री आहे.
दादा, या या निवडणुकीमध्ये समोर दादा या निवडणुकीमध्ये आव्हान काय ठरणार आहे तुम्हाला असं वाटतं? कारण समोर आता आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याच्या लोकसभेमध्ये ओमराजे आहेत, काय सांगताल आपल्याला?
गेले पाच वर्ष सत्ता भाजप आणि शिवसेनेची होती, पालकमंत्री शिवसेनेचे होते, खासदार शिवसेनेचे होते आणि अशा पूर्ण परिस्थितीमध्ये उस्मानाबाद जिल्ह्यात भरीव विकास व्हावा ही जनतेची भावना होती. दुर्दैवाने गेले पाच वर्ष एकही मोठा प्रकल्प या जिल्ह्यात आला नाही. उलट आघाडी सरकारने जी मोठी कामं सुरू केली होती, पैसे न देऊन ही सर्व कामं जी आहेत ती ठप्प केलेली आहेत. कृष्णा मराठवाडाचा जो प्रकल्प आहे सात टीएमसीचा, ज्याने लाखो एकर शेती जी आहे ती बारामाही पाण्याखाली येणार होती, अशा प्रकल्पाला देखील पैसे दिले नाही. आणि दुष्काळी परिस्थिती आहे, या दुष्काळात चारा, पिण्याचं पाणी, हाताला काम हे सर्व विषय गंभीर झालेले आहेत. शेतकऱ्याला न्याय मिळालेला नाहीये, कर्जमाफी झालेली नाहीये, अनुदान मिळत नाहीये, हक्काचा पीक विमा मिळत नाहीये. हे सर्व जे ज्वलंत प्रश्न आहेत, महागाईचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, हे सर्व प्रश्न जे आहेत हे घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत. भाजप शिवसेनेने न्याय दिलेला नाहीये आणि निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस पार्टी हे आपल्याला या सर्व बाबतीत न्याय देतात. आपला पूर्व अनुभव आहे आणि याच पद्धतीने पुढेही देतील. त्यामुळे खंबीर साथ काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आपण करावी अशी आग्रहाची भूमिका घेऊन जनतेमध्ये आम्ही जाणार आहोत.
N T V news Marathi, Umarga, Osmanabad.